काँग्रेस सेवादल यंग ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष सुदीप चाकोते यांनी रिक्षामधून ध्वनिक्षेपकाद्वारे तसंच पत्रकांद्वारे जनजागृती करत स्वातंत्र्य सैनिकांच्या आठवणींना उजाळा दिला.
काँग्रेस सेवा दल यंग ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष सुदीप चाकोते यांच्याकडून 78व्या स्वातंत्र्य दिनाच्या औचित्यानं आगळावेगळा उपक्रम राबवण्यात आला. आपल्या स्वतंत्र भारताची धर्मनिरपेक्ष, सर्व धर्म समभाव आणि सहिष्णुतेची वाटचाल जगभरात अनेक देशांसाठी आदर्श ठरली आहे. आपल्या देशाची ही गौरवशाली परंपरा सामान्यांपर्यंत पुन्हा एकदा पोहोचवण्यासाठी सोलापूर शहरात रिक्षातील ध्वनिक्षेपकाद्वारे माहिती देण्यात आली. सोलापूर शहरात सुदीप चाकोते यांचं मनोगत छापलेली पत्रकं देखील वाटण्यात आली. या पत्रकांमधून स्वातंत्र्य संग्रामातील काँग्रेसचं योगदान अधोरेखित करण्यात आलं होतं. यामध्ये काँग्रेसच्या छत्रछायेखाली इतरांनीही केलेल्या कार्याची दखल घेण्यात आली होती. सोशल मीडियावर देखील त्यांच्या कार्यकर्त्यांकडून हे पत्रक व्हायरल करण्यात आलं. दरम्यान काँग्रेस सेवा दल यंग ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष सुदीप चाकोते यांनी सोलापूर शहरातील विविध ठिकाणी 78व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमांना उपस्थित राहून स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमादरम्यान ध्वजवंदन करणं तसंच शाळकरी मुलांसमवेत आणि शहरातील नागरिकांशी त्यांनी संवाद साधून भारत बलशाली धर्मनिरपेक्ष राष्ट्र बनण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करण्याचं आवाहन केलं.